बद्दल बोलताय तुम्ही त्यांच्या वयाचे दाखले देतात तुम्ही तुमच्यातला कोणीच म्हातारा होणार नाही का महाराष्ट्राने काल ऐकलं जे काय ऐकायचं ते आता निर्णय महाराष्ट्राची जनता घेईल आहे बघा निकालाबद्दल आम्हाला काय घेणं देणं नाही आम्हाला माहिती निकाल काय लागणार आम्ही काय डरपोक नाही गेली आमदार कि तर काय फरक पडतो ज्या बापाने घडवलं त्या बापासाठी मरण आलं तर काय फरक पडतो कोणाला आम्हाला फरक पडत काही वाचवायचं म्हणून काय करायचं हे आमच्या जाणी मनी स्वप्नी नाही अरे शरद पवारांसाठी जीव हजार आहे आमदार की काय झाले जनतेला समजतंय ना जनता देईल परत निवडून आम्हाला हे आव्हान स्वीकारावं त्यांनी मी दिलेलं आव्हान सर एकीकडे भुजबळ यांनी असं वक्तव्य केलं होतं की मी सोळा तारखेला राजीनामा मात्र आज कॅबिनेट मंडळाच्या बैठकीसाठी तेच म्हणतोय मी कशाला तुम्ही ओबीसी गरीब श्रद्धाळू मायाळू थोडासा अशिक्षित मागे राहिलेला त्याचा माझ्याला मूर्ख का बनवताय देवेंद्र फडणवीस सांगितलं की की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही मग का खोटं जाऊन सांगताय तुम्ही ओबीसी समाजाला भुजबळ साहेब की तुमचं आरक्षण जाणार तुमचं आरक्षण जाणार मी पहिल्या दिवसापासून बोलतोय की कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन संविधानिक हे ते त्याला हातच लागू शकत नाही खोट कशाला बोलायचं आणि जे मराठ्यांबद्दल मराठा समाजाबद्दल मुख्यमंत्री बोलले किंवा तुम्ही जे पसरवताय आरक्षण देऊ आरक्षण देऊ आरक्षण ते पण कुठं आहे तुम्हाला कॉन्स्टिट्युशन शिवाय मराठ्यांना आरक्षणच देता येत नाही म्हणजे दोन्ही समाजाला अशा वरती त्यांचा फुगे करून चढवले आणि आता टाक फोडून टाकताय पण दोन्ही समाज दोन वेगळ्या मार्गाला जायला तयार झाले ना महाराष्ट्रामधलं सामाजिक स्वास्थ्य बिघडवलं नाही ह्या सरकारवरती माझा आरोप आहे की महाराष्ट्राचं स्वा सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं काम या सरकारने केलं काय गरज होती बोलायची की नाभिकांनी त्या ट्विटर फेसबुकवर काय युद्ध होतात ती होतात त्याच्यामध्ये मोठ्या नेत्यांनी लक्ष घालायचं असतं का त्याच्यावर तुम्ही बोलणार भाद्रुदेदरू भादरू अरे काय एकाही नव्याने मराठ्यांचे केस कापून काय ही काय भाषा आहे या जातीपातीमुळे तर महाराष्ट्र मा देश मागे राहिला आता कुठे जातीयंताची लढाई सुरू झाली जाता जात नाही त्याला जात म्हणतात मी पण ओबीसी आहे मलाही माहिती आहे की आमचं आरक्षण निघणार नाही मी पहिल्यांदा सांगत होतो पहिल्यापासून सांगतोय मी ओबीसी आहे आमचं आरक्षण कोणाचा बाप काढू शकत नाही पण तो समाज थोडासा अशिक्षित आहे अल्पसंख्याक असल्यामुळे थोडासा दबलेला असतो थो। त्यांच्या मानसिकतेचा फायदा घेऊन आपलं नेतृत्व बहारून आपल्याला महाराज देशाचा नेता व्हायचं आहे हे आमच्या लक्षात येत नाही आहे पण कोणाला कोणाच्या भावनांशी खेळून त्यांना भिडवू नका हो। त्यांची कुस्ती लावू नका त्यांची पाठ माती मातीला लावणं हे जर काम करणार असाल तर महाराष्ट्र कधी माफ नाही करणार आहे कारण का हे इतिहासात लिहिणं जाणार आहे ही जी फूट आहे ना इतिहासात लिहिली जाणार आहे ना माझ्या कशी होती ते मला कळ सरकार विरोधात म्हणजे सरकारच भूमिका एक आणि भुजबळ जे बोलतात ते एक बेबंदशाहीचा आरोप या ठिकाणी करतात नाही कर बेबंदशाही नाही असं तुम्ही कॅबिनेट मध्ये आहात एक तर सरकारच्या निर्णयाविरुद्ध भूमिका घ्या नाही तर मग बसा तुम्ही सरकार विरुद्ध मध्ये राहणार सगळे सुख सोयी उप, उपलब्ध झाल्या त्या उपभोगणार आणि परत जाऊन तिथे भडकवा भडक करणार घर तुमचं नाही जळणार घर गावातल्या गरीब लोकांची घरं जळणार आहेत तुम्ही मस्त राहिले ते सरकारी बंगल्यामध्ये शंभर पोलीस त्यांचा गरड्यामध्ये असं करू नका माझं माझं म्हणणं मी भुजबळांच्या विरोधात नाहीये पण ही जी आग पेटवली जाते समाजामध्ये मराठा विरुद्ध याचे प्रचंड परिणाम वर्षानुवर्ष समाजाला हो भोगावे लागते आणि दुफळी कधी नव्हती हो समाजामध्ये ही दुफळी कधी हो नव्हती कुठल्याही गावात जा मराठा आहे माळी आहे वंजारी आहे तेली आहे कुंभार आहे म्हणजे विविध जातीच्या जा साळी माळी कोळी आहेत आगरी आहेत सगळ्या जात समूह आहेत ना तुम्ही सगळ्यांना कशाला बाजूला काढताय याचे परिणाम काय होणार आहेत अह अठरा पगड जातींना घेऊन महाराष्ट्र निर्माण करण्याचा निर्णय महाराजांनी त्या साली घेतला होता अठरा पगड जातींना घेऊन त्या अठरा पगड जातींना बाजूला घडून तुम्हाला काय मिळणार आहे म्हणजे महाराजांचं स्वप्न जमीन पार धोळीला मिळवण्याचं काम करताय तुम्ही मराड्यांना जे, जे प्रमाणपत्र देण्याचा जो अध्यादेश काढण्यात आलेला आहे त्याच्यातच जरांगीने सांगितले दहा तक्यापासून पुन्हा उपोषण नाही मला त्यांच्या जरांगींबद्दल पण काही बोलवायचं नाही मी पहिल्यापासून सांगत होतो की तुम्ही फसवा फसवीचं राजकारण करू नका ही फसवा फसवी होती की मी तुम्हाला आरक्षण देतो म्हणून तुम्ही देऊच शकत नाही सर राज्य सरकारच्या हातातले अधिकारच काढून घेतलेत केंद्र सरकारने आरक्षण देण्याचे आरक्षण केंद्र सरकारच देऊ शकतं म्हणजे मोदी साहेबच देऊ शकतात मग का नाही तुम्ही ह्या प्रश्नावरनं मोदी साहेबांना भेटायला गेले सगळे आम्ही जा मी तयार आहे चला जाऊया मोदी साहेबांकडे मी छोटा माणूस आहे कदाचित ते मला नेणार नाहीत मी मनात जागा नसेल माझ्यासाठी असं समाजाला येणं नाही समाज प्रेम करतो तुमच्यावरती तुमच्या नेतृत्वाचा सन्मान करतो तुम्ही जरी माळे असले तर वंजारी प्रेम करतो साळी मा, प्रेम करतो मा माळी प्रेम करतो धनगर प्रेम करतो सगळ्या तापीस जात समोर भुजबळांवरती प्रेम करतात तुम्ही हक्काला कुंब्यांना आरक्षण आहे ना कुणबी असेल तर त्याला आरक्षण आहे कुणबी आहे विचारा कोकणातल्या कुणब्यांना विचारा विदर्भातल्या कुणब्यांना हे काय आम्ही आमच्या मनाचं सांगित नाही ना जे काय लिहिलेलं आहे तुमच्या परिशिष्टामध्ये किंवा तुमच्या अध्यादेशामध्ये तिथे कुणबीला आरक्षण आहे धनगराला आरक्षण आहे कुंभाराला आरक्षण आहे साळी माळी कोळी तेली तांबोळी सगळ्यांना आरक्षण आहे आणि ते सुद्धा दिलंय शरद पवारांनी ते मिळालं मंडळ आयोग विश्वनाथ प्रताप सिंग यांनी ऍक्सेप्ट केला म्हणून आणि ते मिळवायला स्वातंत्र्यानंतर पन्नास आणि नव्वद चाळीस वर्ष लागली म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा पाचशे चाळीसाव्या एक्केचाळीसाव्या कलमानंतर कालिलकर आयोग पहिल्यांदा स्थापन झाला नंतरचे खूप आयोग गेले बीपी मंडळ चरण म्हणजे मोरारजी देसाई जेव्हा सत्याहत्तर साली प्रधानमंत्री झाले किंवा बीपी मंडळ आयोगाला आणि त्या मंडळ आयोगाला स्वीकारण्याचं काम त्यांचं पूर्ण हे स्वीकारण्याचं काम विश्वनाथ प्रताप सिंगांनी केलं आणि जी ओबीसी बोलते है, ते मंडळ आयोगाला सगळं मिळणार म्हटल्यावर त्यांनी कमंडळ यात्रा काढली आज जे ओबीसीचा असा कळवळा दाखवतात ना त्या ओबीसीला सर्वात जास्त विरोध कोणी केला इतिहास तपासून बघा गोस्वामी नावाचा दिल्ली विद्यापीठामध्ये स्टुडंट असलेल्या पोराने पहिल्यांदाच युनिव्हर्सिटीमध्ये स्वतःला जाळून घेतलं आणि तिथनं भारतभर आग पिटली इतिहास यांना माहीत नसतो त्यांना सांगणं ठीक आहे आमच्या तोंडावर काय काय झालं राजकीय क्षेत्रामध्ये फेब्रुवारी पर्यंत अंमलबजावणी करणं शक्य होईल काय वाटतंय कुठली जो मारण्याचा जो अध्यादेश आहे त्यामध्ये अल्टिमेट देण्यात दा आले काहीही होणार नाही सरसटक सकट मराठा समाजाला आरक्षण राज्य सरकार देऊ शकत नाही अप्णीश, अप्णीश, ला, विशेश, जे काय असेल ते असेल आम्ही एक मताने ठराव पारित करू मराठा समाजाला आरक्षण द्या मी पहिला उटीनं ना नाकवर्ती करीन पण कायदेशीरित्या ते देता येत नाही का फसवतोय आपण समाजाला कधी कधी ना थोडस राजकारण्यांनी फसवणं बंद केलं पाहिजे फुट बोलणं बंद केलं पाहिजे आपण नाही ना देऊ शकत तर नाही देऊ शकत ते शरद पवारांच्या घरापुढे दोन हजार चौदा साली आंदोलन झालेलं आठ दिवसात धनगरांना दन, दन, आरक्षण देणार असं जाहीर करून टाकलं धनगर अजूनही रस्त्यावर मुस्लिम समाजाला आरक्षण देणार जाहीर करून टाकलं कुठे दिलं आरक्षण हे आरक्षण ही काही सोपी गोष्ट नाही आहे त्याला फार कायदेशीर कटकटी आहेत जाट समाजाने आणि गुजर समाजाने पंजाब आणि हरियाणा पॅरेलॅटिक करून टाकलेलं पॅरेलिसिस झालेलं सगळे येऊन ट्रॅकवर बसायचे अनेक दिवस सगळ्या ट्रेन बंद पडलेल्या काय झालं मिळाला आरक्षण असं नाही हो तुम्हाला कायदेशीर संविधानिक मार्ग निवडावेच लागतील तुमची इतकी मोठी मेजॉरिटी असताना बीजेपी का करत नाहीये शेवटचं अधिवेशन आहे ना द्या ना आणि मग उगाच ओबीसी मधलं जाईल ओबीसी मधलं जाईल ओबीसी मधलं काही जाऊ शकत नाही आणि तुम्ही कितीही असं बहाणा केला तरी ते शक्य नाही तुम्हाला लोकसभेत जाऊनच हे सिद्ध करावं लागेल मतदान करावं लागेल तेव्हा हे मूर्ख बनवण्याचे धंदे जे चालू आहेत ते बंद करा याच्यात नाही सामाजिक स्वास्थ्य मी करते मला बाकी काही नाही ने, कुणी नेता हो कुणी काही करो काय करो पण महाराष्ट्राच्या सामाजिक स्वास्थ्य जे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांमुळे निर्माण झालंय जे चादर, है चादर एक के के ले ले आहे ती चादर फाडू नका एवढं त्यांचं मत आहे गणपतराय पाटांच्या प्रकरणावरून आज शिंदेचे मंत्री आहेत ते फडणवीसांची भेट घेण्यासाठी गेलेले होते आणि त्या ठिकाणी जी कारवाईची मागणी आहे ती करण्यात आली शिस्तभंगाची कारवाई गायकवाडावर झाली पाहिजे असं सात मंत्र्यांचं मुख्यमंत्री तो एकत्र घ्या लोकसभा आणि विधानसभेचं आर्थिक देखील नुकसान यामध्ये कोणाला दिले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोविंद यांना पत्र दिले समितीचे अध्यक्ष रामनाथ कोण म्हणजे पुढच्या इलेक्शन येणार हे बघा एक राष्ट्र एक निवडणूक एक राष्ट्र आहे एक काय ते गणवेश एक राष्ट्र एक शाळा एक राष्ट्र एक, एक हे एक आहे ना हे लोकशाहीला लातक आहे हवामानाचा होणारा बदल ह्या बघून सगळ्या निवडणुका होतात तुमच्या मनाप्रमाणे होत नाहीत इथली विविधता लक्षात घ्यावी लागते ते एक युडीआय बाकी सगळे लिंक तुमचा सगळा डाटा गव्हर्नमेंट कडे टाक एक क्लिक मारली की तुमचे सगळे फोटोग्राफ फिटिओग्राफ सगळे येतात तुमच्या प्रायव्हसीमध्ये घुसण्याचं काम का गव्हर्नमेंट करते